Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय. आतापर्यंत आपण पाहत होतो की अंतरा ही आजीसमोर यायची, या दोघींची कधी भेट झाली नव्हती. पण आता मालिकेला नवीन वळण आलंय. आजीसमोरच नाही तर आता लीला आणि अंतराची देखील भेट होणार आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार किशोर आणि दुर्गाने नवीन प्लॅन आखलाय. लीला आणि एजेला कायमचं दूर करण्यासाठी तो आता अंतराची भेट आजी आणि लीलाशी घडवून आणणार आहे. अंतराला भेटायला आजी महिला आश्रमात जात असतात. तिकडे त्या तिला भेटतात, पण आजीचा पाठलाग करत लीला देखील त्यांच्या मागून येते. हा सगळा किशोरचा डाव असतो. काहीही करून अंतरा ही लीला समोर यायला पाहिजे असं तो आश्रमातील एका व्यक्तीला सांगत असतो. हे सगळं सांगत असताना AJ ऐकतो. तर दुसरीकडे लीला जात असताना रस्त्यावर एका बाईचा अपघात झालेला असतो. लीला जाऊन पाहते तर ती अंतरा असते. अंतराला पाहून लीला शॉक होते. त्यामुळे आता मालिकेला एक नवीन वळण आलंय.
आपल्या प्लॅननुसार घडतंय. अंतरा आई जिवंत आहे, ती फक्त आता आजी समोर आली, पण तिचं हे सत्य लवकरच लीलाला कळणार आहे. आता काहीही करून त्या अंतराला लीला समोर घेऊन ये.
एजेला किशोरचा डाव समजेल का? तसंच अंतरा आणि लीला समोरासमोर आल्या आहेत म्हटल्यावर काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.